नाशिक, रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सिद्धरेखा फौंडेशन भारत संस्थेचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त जैन कुलगुरू आश्रम येथील गरीब मुलांचं वैद्यकीय आघाडी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर निलेश कुंभारे व नाशिक शहर अध्यक्षा सौ डॉक्टर अश्विनी कुलकर्णी मॅडम यांनी पंचावन्न मुलांचे आरोग्य चेकअप शिबिर व औषध उपलब्ध करण्यात आले. तसेच अनेक मुलांना पावसामुळे ओलसर कपडे वापरल्यानं खाज, खुजली, त्वचाचे अनेक अडचणी होत्या. मुलांकडून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना आवश्यक असणारे वस्तूंची माहिती देण्यात आली. त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच संस्थेचे पदाधिकारी संदीप काकड यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना बिस्किट, चॉकलेट वाटप करण्यात आले. कर्तव्यदक्ष फाउंडेशन टीमकडून टोस्ट, खारी वाटप करण्यात आली व डॉक्टर तसेच जैन गुल कुलगुरू गुरुकुल आश्रमचे मामाजी यांचे शाल पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम आयोजित कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आला. यावेळी सुनील परदेशी, वीरेंद्र टिळे, राजेंद्र आहेर, सुभाष कापडी, जयवंत देशमुख, संदीप काकड, आदित्य पवार, रुपाली तांबारे, सुनीता धनतोले, कामिनी भानुवंशे, भाग्यश्री खुरपडे, सौ रेखा काकड, स्वरा काकड उपस्थित होते. याप्रसंगी जैन कुलगुरू आश्रमचे मामाश्री मामाजी सुनील परदेशी, डॉक्टर निलेश कुंभारे, डॉक्टर अश्विनी कुलकर्णी मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. संदीप काकड यांनी आभार मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक.